सहा दिवसापूर्वी बसलेले गणपती फायनली आज जातात. सर्वांनाच वाटतं की गणपती जाऊ नयेत, पण जे आहे ते आहे, विसर्जन तर करावंच लागतं. तर आजही मी व्हिडिओ बनवत नाही, आज म्हणजे रेस्टच आहे अजून माझी, त्यामुळं आजही सोपान किंवा बाकी मुलं बनवतील व्हिडिओ. तर आता आरती वाजली चार, आरती घरातनी म्हणायचं झालं. इथून नेतात शाळेपाशी, तिथे आरती म्हणतात आणि तिथून मग डायरेक्ट ओढ्यापाशी, कारण आमच्याकडं नदी वगैरे काय नाही, ओढ्यामध्ये सोडतात. त्यामुळं तुम्हाला ते व्हिडिओमध्ये बाकी पहिले माझे व्हिडिओ बघितले त्यांना माहितीच असेल. तर हा पण व्हिडिओ तसाच होणार. आता जास्त वेळ नाही घेता सुरू करूया याच्या नव्या व्हिडिओला. हां मार, हा वाजलं. सहा दिवसापूर्वी बसलेले बाप्पा फायनली चाललेत. सर्वांनाच वाटतं की जायला नकोत, पण विसर्जन तर करावंच लागतं. तर आजचा हा व्हिडिओ सोपान शूट करतोय, तर मी आता तिथे बसून थोडाफार हा शूट करतोय. बाकीचा इथून पुढे व्हिडिओ मला वाटतं एक दोन मिनटाचाच मी शूट केला आहे. सर्व व्हिडिओ सोपानच शूट करतोय, कारण पायाला प्लास्टर असल्यामुळं मला बाहेर जाता येत नाही. आता इथून सर्व गणपती वरती शाळा आहे, शाळेच्या जो वरांडा आहे तिथे नेऊन हे ठेवतात. तिथे आरती वगैरे म्हणतात, पूर्ण प्रसाद वगैरे करतात, महिला फुगडी घालतात आणि तिथून मग डायरेक्ट ओढ्यावर जातात. हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. चपलाच्या बिन जायचं जा, चप्पल नाही घालायचं आता, असंच जायचं जा.
गणेश गणेश मोरया, गणेश गणेश मोरया.
अरे मागे तो ना. अरे लागेल जळ लागते की जळ लागली म्हणतो.
मागोड घ्या अजून.
वर.
तांदूळ कुणाच्या?
आता परत.
जय जय रघुवीर समर्थ.
फायनली सर्वजण ओढ्यापाशी पोचलेले आहेत. तर आमच्या इकडं नदी वगैरे काय नाही, त्यामुळे ओढ्यामध्ये विसर्जित करावं लागतात. तर इथेच आलो आहे आम्ही.
तर विसर्जित गणपती गेल्यानंतर दहीभात पूर्ण वाटला जातो, म्हणजे प्रत्येकाचं दहीभात नेतात डबे भरून आणि एकत्र करतात आणि तो वाटला जातात. एक नंबर लागतो. प्रत्येकाला म्हणजे कशी वेगवेगळी सिस्टम असेल, आमच्या गावाला ही प्रथा आहे.
तीन कुठे गेला रे?
त्याला काय हे झालं नाही.
काय
पाय फ्रॅक्चर आहे त्याचा.
कुठं आहे आता तो?
घरातच आहे ना.
खरंच काय?
प्लास्टिक केलं.
कधी?
झालं आता. तिथं मंगळवेढ्यात हे करीत तुला आणि शिडी उभा करून दिली, शिडीच लोखंडी.
नाही, आमचंच आहे. बिर्याणी केलाय का बघ. व्हेज बिर्याणी.
बाप्पाचं विसर्जन करून सर्व परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. तर व्हिडिओ अजून संपलेला नाही, कारण आणि एक गोष्ट मला बघायला भेटली की पाठीमागं बघा मस्तपैकी इंद्रधनुष्य पडलेलं आहे सप्तरंगी, आणि ज्या बुट्ट्या घेऊन परत आलेल्या आहेत त्या माघारी तसे घेऊन जाताना त्यात गौरी घेऊन जातात सोडायला, आणि येताना त्यामध्ये वाळूचं खडं असतात ते ओढ्यामध्ये छोटे छोटे लहान, ती मा रीती घेऊन येतात आणि पूर्ण अशी घरावर टाकतात, सगळ्या घरावरनी टाकत जातात मुली वगैरे जाते वेळी. का टाकतात हे माहिती नाही, समजलं तर नक्की तुम्हाला शेअर करीन. तर हा व्हिडिओ पूर्ण सोपाननं शूट केलेला आहे. पायाचं फ्रॅक्चर असल्यामुळं प्रॉब्लेम होता की हे व्हिडिओ शूट कोण करणार बाकीचे, कारण शूट करण्यासारखे दोनच मुलं होते, एक ओमकार ते कारण तिच्याकडे गणपती होता आणि दुसरा म्हणजे सोपान, तो दहावीला आहे पण माझ्यासोबत असतो, त्यामुळे त्याला सर्व माहिती आहे व्हिडिओ वगैरे शूट कसं करायचं, सीन कोणते कोणते घ्यायचे, आणि माझ्यापेक्षाही त्याने छान पद्धतीने शूट केला आहे आणि मला पण आवडला आहे, तर तुम्हालाही नक्की आवडेल. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर हा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमच्याकडे कशा पद्धतीनं विसर्जित करतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.